जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्हाला विकासावर काम करायचं आहे. विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही काम करणार आहोत. स्वच्छता, पाण्याचं नियोजन या सगळ्या गोष्टी आम्ही प्रामुख्याने लक्ष केंद्रित करून त्याच्यावरच आम्ही काम करणार आहोत. जनतेला विश्वास आहे, जनता आमच्या पाठीशी आहे आणि मला शंभर टक्के वाटतं की आम्ही ते समस्या सोडवण्यास सोळा तारखेपासून कटिबद्ध आहोत आणि जनता आम्हाला न्याय देईल.
जय श्रीराम. मी शुभांगी किरण होले शिवरकर, भाजपची भाजप भाजप पक्षाकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. मी प्रभाग क्रमांक सतरामधनं आत्ता सध्या फिरत आहे. तर आम्हाला लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळतोय, कारण यापूर्वी जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांनी या प्रभागातनं काहीच कामं केलेली नाही आहेत. त्यामुळे जनता फार चिडलेली आहे सध्या, कारण त्यांना खूप समस्यांना सामोरे जावं लागतंय. तरी मी जनतेला एक आव्हान करते की त्यांनी मला त्यांनी आम्हाला एक संधी द्यावी. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच सोडवल्या जातील.
अ, नमस्कार, मी पायल विराज तुपे, अ, वॉर्ड नंबर सेव्हन्टीनमधनं भाजपची उमेदवार आहे. आज आम्ही अ, भागीरथी नगरमध्ये फिरतोय, तर लोकांचा आम्हाला अ, इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय, तर अ, त्या विश्वासावर आम्हाला नक्कीच अ, एक जोश आला आहे आणि आम आम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे आणि नक्कीच आम्ही त्यांची समस्या, त्यांना खात्री झालेली आहे की ज्या समस्या प्रलंबित आहेत, ज्या सोडवल्या गेलेल्या नाही आहेत अनेक वर्षांपासून, त्यांनी आमच्यावर एक विश्वास दाखवलेला आहे आणि नक्कीच आम्हाला ते जिंकवणार आहेत आणि ही समस्या आपण लवकरात लवकर द- दूर करणार आहे. आणि आपला हा वॉर्ड नंबर सेव्हन्टीन स्वच्छते स्वच्छ स्वच्छ एक सुरक्षित आणि महिला सुरक्षित सक्षम असा हा आपला आपण आपला वॉर्ड नंबर सेव्हन्टीन लवकरात लवकर बनवणार आहे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.